समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. सिडकोचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक राहुल कर्डिले यांची नांदेडचे नवे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांची छत्रपती संभाजीनगर येथे वस्तू आणि सेवा कर सहायुक्त पदावर बदली झाली आहे. मंगळवारी सायंकाळी सामान्य प्रशासन विभागाने सनदी अधिकाऱ्यांच्या बदली जाहीर केल्या. यामध्ये सन दोन हजार पंधराच्या तुकडीचे I A S अधिकारी असणारे राहुल कर्डिले यांची नांदेड जिल्हाधिकारी पदी नियुक्ती झाली. त्यांनी यापूर्वी अमरावती सहाय्यक जिल्हाधिकारी, परभणी सहाय्यक जिल्हाधिकारी, चंद्रपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, वर्धा जिल्हाधिकारी आणि सिडकोचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आदी विविध पदे भूषवली आहेत. जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांची सहआयुक्त वस्तू आणि सेवा कर छत्रपती संभाजीनगर या पदावर नियुक्ती झाली आहे. जिल्हाधिकारी अभिजीत राऊत गेल्या अडीच वर्षांपासून नांदेड येथे जिल्हाधिकारी पदावर होते. तीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी ते नांदेड येथे जिल्हाधिकारी पदावरून रुजू झाले होते. विविध जनउपयोगी कार्यक्रम, सामान्य जनतेशी थेट संपर्क ठेवणारे अधिकारी, उत्कृष्ट प्रशासक म्हणून अभिजीत राऊत यांची कारकीर्द कायम स्मरणात राहणारी आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.